दातेगडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्याला 15व्या शतकात डोकावे लागणार आहे. कारण या काळात दातेगडाच्या शिर्के घराण्याचे वर्चस्व होते. शिर्केंच्या वर्चस्वाला मलिक उत्तुजराने सुरुंग लावला आणि गड बहमनी राज्यात सामील करून घेतला. त्यानंतर बराच काळ दातेगड बहमनी राज्यातील महत्त्वाचा भाग होता. पुढे बहमनी राज्याचे तुकडे झाले आणि दातेगड आदिलशहाच्या ताब्यात गेला. कालांतराने 1572 साली पाटणकरांना या गडाची देशमुखी मिळाली होती. विजापूरच्या आदिलशहासाठी सरदार 32 दाताच्या बोकडाचा छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 रोजी कोथळा काढला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दातेगड जिंकून घेतल्याचा इतिहास नोंद आढळून येते. गड जिंकून घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी गडाचे नाव सुंदरगड ठेवले होते. तसेच गडाची जबाबदारी त्यांनी साळुंके घराण्याच्या सरदारावर सोपवली होती. साळुंके घराणे पाटणकरांच्या खोऱ्यात वास्तव्याला होते.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आता आपण आलो आहे सेकंड प्लेसमध्ये, जे की दातेगड कव्हर करणार आहे. दातेगडाच्या आपण मेन प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलेलो आहे, जे की आपल्याला खाली गाडी पार्क करताना आपल्याला 20 मिनिटं लागले होते. ते 20 मिनिटामध्ये येऊन पोहोचले. आता पहिले लागले आपल्याला कातळात कोरलेला आपल्याला महादरवाजा लागला आहे, तो दरवाजा आपण कव्हर करूया. तुम्हाला दाखवतो मी. हा पहिला प्रवेशद्वार लागला आहे, जो की सौरभ वगैरे बघतो बघा. अखंड दगडामध्ये हा पहिला बुरुज दिसतो आपल्याला आणि ह्या पायऱ्या दिसतात अशा ठिकाणी. आणि इकडे एक चौकी लागते जी शिपायांसाठी, जी की एक कातळात कोरलेली दिसते आपल्याला, जी की भोजराजांपासून बनवलेलं आपल्याला हे असं दिसून येतं. तर आता आपण वर जाऊन बघूया. या रस्त्याने जेव्हा आपण येतो ना, तरी आल्यानंतर आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला दोन चौक्या लागतात, जे की इथे दिसतात आपल्याला दोन चौक्या आणि कातळात कोरलेल्या. फर्स्ट मध्ये जशी एंट्री करतो आपण तेव्हा आपल्याला कातळात कोरलेली मारुतीची मूर्ती दिसते, जी आता आपण बघूया. ही कातळात कोरलेली मारुतीची मूर्ती दिसते आपल्याला. त्याच्यानंतर गणपतीची पण मूर्ती दिसते आणि असं हे आपल्याला जे गेट सारखं दिसतं आपल्याला मध्ये आल्यानंतर. आणि इकडनं आपला हा एकदम गेट सारखं एक पहिले एक दिसतं आणि आपलं एक कातळात कोरलेलं सगळं स्ट्रक्चर दिसतं. ते गडाच्या आपण जेव्हा मधले एंट्री गेटमध्ये येतो, एंट्री गेट आपल्याला शिल्प दिसतात, गणेशाचं शिल्प दिसतं आणि मारुतीचं शिल्प दिसतं. शिल्प दिसल्यानंतर इथूनच आपल्याला राईट साईडला कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. पायऱ्या दिसल्यानंतर आपण थोड्या अंतराने जेव्हा चढतो किंवा चढताना आपण जात असतो तर आपल्याला लेफ्ट साईडलाच एक असं जे म्हणू शकतो की चौकी म्हणू शकता अथवा कुंड म्हणजे चौकीच म्हणू शकतो आपण एक शिपायासाठी, असं एक आपल्याला लागतं. आणि पूर्ण ही अखंड कातडात कोरलेली आपल्याला ही पायऱ्या लागतात. तर अजून बघूया. असं थोड्या वेळाने आलो ना आपल्याला अशी आपल्याला तलवारीच्या आकाराची विहीर दिसते बघा. ही विहीर दिसते आपल्याला आणि ह्या विहिरीमध्ये आपल्याला असं शेप दिसतो, जो की आता एवढं ब्लर आहे की याच्यामध्ये दिसेल का नाही दिसेल माहित नाही, पण आता आपण बघूया आणि याच्यात आपण वर जाऊन सुद्धा बघूया. आता आपण उतरून बघूया तलवारीच्या आकाराची जी विहीर आहे ही बघूया आपण आता.
हा विहिरीचा जो कातळात कोरलेला अखंड भाग आहे असं दिसतो आपल्याला. पूर्ण ही कातळात कोरलेली जी आहे, पूर्ण कातळात कोरलेली विहीर आहे, ही आपल्याला एक्झॅक्ट दिसून येते, जी की शिलाहार राजा किंवा भोज राजा यांच्या काळात बांधली गेलेली ही आपल्याला दिसून येते.
तिकडे उभं राहून पाहिलं का? हा, त्याच्यामध्ये उभं राहून. माझा पण
अरे इकडनं एवढं नीट नाही येत.
माझा चांगला आहे. बघ ना, म्हणजे त्या पानांमुळे भिंतीला जास्त हे आहे. असं वाहल्यावरती ठेवतो.
आत्ता आपण आहे दातेगडावर. दातेगडावर ना आपल्याला एक्झॅक्ट अशी ही बघा ही मूठ दिसते आणि ही तलवारीच्या आकाराची म्हणजे तलवारीच्या शेपची अशी ही एक मोठी विहीर दिसते आपल्याला. अशी ही मोठी दिसते आपल्याला. आता ब्लर म्हणून एवढं दिसतंय की नाही मला माहित नाही, पण बघा हा शेप तसंच दिसतो एक्झॅक्ट. इकडनं परत तुम्हाला रिव्हर्स करून दाखवतो, ही अशी दिसते आणि तो मूठचा आकार दिसतो. आणि याच्याच थोडं एक अवशेष दिसतात बघा, इथं कातळात कोरलेले अवशेष, बहुतेक हे रूम असावे किंवा त्यांचे काय असावे. इथं ना पायऱ्या दिसतात आणि असं एक आपल्याला हे दिसतं बघा, आता कातळात कोरलेलं स्ट्रक्चर दिसतं. त्याच्यानंतर तिकडनं पुढे आल्यानंतर परत इकडे असं आपल्याला वाड्याचे किंवा एक चौकीचं अवशेष दिसतं, किंवा इथं मंदिर असावं, चौकी असावं, काय असावं ते माहित नाही एक्झॅक्ट, पण असं एक स्ट्रक्चर दिसतं आपल्याला बघा. ब्लर आहे, एकदम धुकं आलेलं आहे, त्याच्यामुळे किती दिसतंय मला माहित नाही. पण हे बघा अशा प्रकारचं स्ट्रक्चर दिसतंय. तसंच आपण तलवारीच्या आकाराची जी विहीर बघितली त्या विहिरीच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला अजून एक अजून दिसतं बघा. जसं की आपण एक्झॅक्ट समोर बघितलं किंवा त्याच्या मागे बघितलं, परत आपल्याला एक स्ट्रक्चर दिसतं बघा. ह्या प्रकारे एक स्ट्रक्चर, हे पण कातळात कोरलेलं एक स्ट्रक्चर दिसतं बघा. यांनी हा खूप मोठं एक स्ट्रक्चर बनवलेलं इथं दिसून येतं आपल्याला. हे कातळात कोरण्याचा प्रयत्न केला गेलेला असावा असं हे आपल्याला दिसतं बघा. इकडनं पायऱ्या वगैरे दिसतात आणि इकडनं हे असं हे मोठं काम दिसतं की एक्झॅक्ट हे काय आहे आपल्याला मला पण नाही सांगता येणार, पण असं कातळात कोरलेले स्ट्रक्चर दिसतात, आपण बघू शकतो बघा. आणि इथून थोडंच पुढे नंतर आल्यानंतर आपण ना आता एवढं धुकं झालं ना, धुक्यावर एक्झॅक्ट समजून येत नाही की इथं काय काय, पण बघा अजून एक इथं काहीतरी दिसतंय बघा. हे पण कातळात कोरलेलं हे दिसतं बघा. हे एक हौद आहे का कुंड आहे बघा, हो मोठ्या प्रकारे हे दिसतंय इथं. आता एवढं ब्लर आहे, एक्झॅक्ट तुम्हाला किती दिसेल काय दिसेल मला माहित नाही. आवाज पण म्हणजे हवा पण एवढी चालू आहे की माझा आवाज तुम्हाला किती येतोय काय येतोय मला माहित नाही, पण मी बोलण्याचा प्रयत्न करतो. तरी बघा इथं सुद्धा आपल्याला तलावाच्या आकाराचं एकदम म्हणजे दगडात खोदण्याचा प्रयत्न केला गेला. हा तलाव आहे काय एक्झॅक्ट माहित नाही, पण त्याला असा रस्ता पण दिसतो आपल्याला, म्हणजे हा एक्झॅक्ट तलाव आहे का काय. आणि याच्या पुढे पण आहे, पण इतकं ब्लर असल्यामुळे ना मी तुम्हाला सांगू शकत नाही की एक्झॅक्ट स्ट्रक्चर काय, कारण की या ब्लरमुळे किंवा या धुक्यामुळे इथं काही दिसून किंवा तुम्हाला सांगता सुद्धा येणार नाही. इथं पायऱ्यांचे अवशेष दिसतात, म्हणजे इथं सुद्धा काहीतरी खोदलं गेलेलं असावं असं स्ट्रक्चर दिसतं बघा आपल्याला. आणि इकडे हा बुरुज असावा एक झेंड्याचा, इकडे सुद्धा एक पाण्याची टाकी दिसते आपल्याला, ही बघा.
तुम्हाला दाखवतो मी, म्हणजे एक्झॅक्ट मला की माहिती नाही किती दाखवता येईल किती नाही, पण तरी बघूया आपण. हे बघा, इथं सुद्धा एक पाण्याची टाकी करण्याचा प्रयत्न आहे. ही एक पाण्याची टाकी दिसते आपल्याला, ब्लर असल्यामुळे किती तुम्हाला दाखवता येईल माहित नाही.
टेहाळणी.
जेव्हा आपण बुरुजाकडनं किंवा आपण पहिले प्रवेशद्वाराकडनं आत येतो ना, आत आल्यानंतर आपल्याला असे अवशेष दिसतात. एक्झॅक्ट ही चौकी आहे की घरं आहेत हे दिसून नाही आहेत, पण आपल्याला अवशेष दिसतात इथं त्या प्रकारचे.
हे घरच होती, हे काय आहे? घरच होती.
हे बघा, घरांचे अवशेष दिसतात इथं, सगळे हे दिसतात आपल्याला. बघा, दगड वगैरे पडलेले दिसतात, हे चौथरे वगैरे दिसतात, म्हणजे बहुतेक इथं घर असावे असा आपण अंदाज लावू शकतो, तेवढ्याच दिसतात. दातेगडावर जेव्हा आपण फिरतो ना तेव्हा आपल्याला असे घरांचे अवशेष दिसतात किंवा तटबंदी दिसतात. तटबंदीमध्ये आपल्याला अजून एक असं हे लागतं बघा, हे बहुतेक एक्झॅक्ट काय बघूया आपण.
हे तिकडून निळी आली आतमध्ये आणि हे असं लपायला हे दिसतंय, सैन्यासाठी ही खोली आहे ही.
हे बघा, हे बघा, खोली असावी, चोर दरवाजा वगैरे वाटत.
हा, ते बघतंय बघा ना, ते दिसतंय पलीकडं.
हा हा,
हे सैन्यावर टेहाळणी करण्यासाठी दिसतंय.
असं एक आपल्याला बुरुजामध्ये हे एक दिसतं आपल्याला की एका सैन्यासाठी तो रूम असावा किंवा आपण तो सिक्युरिटी चेंबर असावा असं दिसतो आपल्याला. अशी तटबंदी दिसते. आणि असं आपण जेव्हा बघतो ना तर आपल्याला पूर्ण किल्ल्यावर आपल्याला असे घरांचे अवशेष दिसतात.
टेहाळणी
म्हणजे जर एक्झॅक्ट तुम्ही बघितलं ना तर व्यवस्थित आपल्याला घरांचे अवशेष दिसतात की पुरातन काळामध्ये इथं सर्वात मोठी वस्ती असावी असा आपण अंदाज लावू शकतो. दातेगडाच्या शेवटच्या टोकाला जेव्हा येतो ना आपण, एक बुरुज लागतो, त्या बुरुजाच्या आपल्याला अशी खाई दिसते बघा.
टेहाळणी बुरुज.
टेहाळणी बुरुजावरून आपल्याला असं जंगल दिसतं बघा. आणि असं हे नैसर्गिक वातावरण दिसतं आपल्याला बघा. ब्लर, सगळं ब्लर, एकदम धुकं सगळं अशा रीतीने दिसतं. आणि पूर्ण गडावर ना आता धुकं असंच वातावरण आहे आता दिसतं आपल्याला. बारीक थोडं पाणी किंवा थोडं धुकं असंच सगळं चोहीकडे दिसतं आपल्याला. आणि दातेगडावर जर एक्झॅक्ट बघितलं ना आपण, जर व्यवस्थित अभ्यास केला तर पूर्ण दातेगडावर आपल्याला असं आढळून येतं की इथं सर्वात मोठी वस्ती असावी त्या काळी, जग शिलार राजा किंवा भोज राजा यांच्या वेळेस. आणि आपण जे बघितलं वास्तुशिल्प जे कातळात कोरलेलं होतं ते तर तुम्हाला दाखवलं मी व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही बघू शकतात. पण किती ते व्यवस्थित आलं किती आलं नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी बऱ्यापैकी तरी दिसत असेल असं मला वाटतं. तरी होईल तेवढं. या आवाज पण येतो का नाही तो मला माहीत नाही, कारण की आवाज पण खूप, हवा पण खूप चालू आहे इथं. पण बेटर तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी जर तुम्ही आलात तर दातेगडावर या अवश्य, कारण की खूप अशा सुंदर गोष्टी आहेत ज्या कातडात कोरल्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, आपला आजचा जो पार्ट आहे हा दातेगड इथंच संपला. आता याच्या पुढचा आपला जो गड राहील तो मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आणि नंतर सांगूया.